सोडा, सोडा. नाही, मला राहणार नाही.
थांब ना.
नाही, मला राहणार नाही, मला चालली.
थांब ना हो तू.
चालली मी, चालली.
अरे वहिनी, कुठे चालले तुम्ही?
चालली मी जीव द्यायले.
वहिनी, चला घरात.
बसा भाऊ. बेटा, एक ग्लास पाणी आणता.
काय वहिनी, एवढ्या शहाण्या?
आणि जीव द्यायला जाता? हे घ्या, पाणी प्या आणि शांत बसा.
जीव का? मी नाही देणार जीव, जीव त्या माणसानं द्या. या माणसाले नी मै क्यू आणि मी कशाला देऊ रे भाऊ जीव? हा?
वहिनी, तुम्ही मला पहिल्यापासून सांगा.
नाही भाऊ, मी काही सांगत नाही पहिल्यापासून. मी लय डेंजर होती आणि हा माणूस मला वागवणार नाही मग.
सांगच तू फक्त आता.
हा, सांगते ना. तुमचा काय धाक आला? मला मारलं शुभम या माणसानं, असं बद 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 मारलं मला. का बेटा?
काय खोटी बोलतीये? मग पप्पा असं मारलं तुला.
आगाऊ लेकर आहे. वय, तुझ्या बाई तर झालं सगळे.
या एवढीशा पोरगी पायी तुमचे भांडण आले, काय झालं?
मी दावते ते येले. पाव शुभम योगेश, हे बनवून ठेवला या माणसानं कधीच. हा? आणि आधी टीव्ही घेत नाही हा माणूस नुसती. आणि का जप्याले जागा आहे काय? या इकडे. पा भाऊ, कोण्या जमान्यात जगताय लोक. आमच्या घरी फ्रीज बी नाही. हा भाजीपाला सगळा सडतोय, सगळा वास सुटला भाजीपाल्याचा. याची बँकेत माहित आणि पैसे, त्याच्या चुल्यामध्ये पैसे. या बरं इकडे.
मला वाटलं एवढं भारी घर आहे, एसी अशी.
तुम्ही एसी म्हणता आणि चहा प्याले बशी बी नाही आहे या घरामध्ये. एवढं घर का नुसतं कबड्डी खेळायला बनवलं आहे का या माणसानं? मी का बदमाश बाई आहे का? मी किती शांत बाई आहे. हा, तर या माणूस मला मारतो बद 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 बद. या इकडे. एवढं मोठं बाथरूम आहे, वॉशिंग मशीन नाही बापा, पाणी चालू राहते, आमचे कपडे वाळतानी वल्ले गच्च कपडे. पा शुभम, पा, गेली लाईट आहे की नाही? रात्री शुभम सांगा तुमच्या भाऊले माझा जीव घाबरतो, पण हा माणूस काही इन्व्हर्टर घेत नाही.
अरे वहिनी, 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 मला सगळं समजलं. तुम्ही ना नवीन घर बांधलाय, तुमच्या घरात काहीच सामान नाही, सगळं बरोबर आहे तुमचं. भाऊ, तू याला चुकते बरं.
भाऊ, तुमचं सगळं खरी आहे, पण एवढं घ्यायला सगळे पैसे लागतात ना.
अरे काहून टेन्शन घेताय? ते आपले मित्र आहे, काय नाव त्याचं?
महादेव डिस्ट्रीब्युटर्स, भुसावळ.
हा, तर तिकडे तुम्हाला एकदम स्वस्तामध्ये, कमी पैशामध्ये आणि विशेष म्हणजे उधारीमध्ये तुम्हाला सगळं सामान भेटून जाईल.
माय व, उधारीत तर मग हत्ती बी घ्यायला पुरतो.
चला तर शुभम भाऊ, घेऊनच टाकू आता तडी सामान.
चला माझ्यासोबत. दादा, हे आपले भाऊ आहे, याले घरासाठी सामान पाहिजे, पण याचं बजेट कमी आहे, तर आपल्याकडे काय काय वस्तू अवेलेबल आहे आणि काय काय ऑफर भेटतील सांगा जरा.
सर, हे बघा, आमच्याकडे इथे आहे LG, higher असे टॉपचे ब्रँड्स व आणखीन टीव्ही मध्ये भरपूर व्हरायटी. याच्यामध्ये आमच्या शॉपमध्ये बघा, टॉप लोड, फ्रंट लोड अशा वॉशिंग मशीन वगैरे, डबल डोअर फ्रीज वगैरे सर्व आमच्याकडे अवेलेबल आहे. फक्त LG, higher व्यतिरिक्त आणखी ब्रँड तुम्हाला बघायला भेटतील. 100% convertible water dispenser with WiFi, तुम्हाला फ्रीजमध्येही भरपूर व्हरायटी मिळतील. आपल्याकडे टॉप ब्रँडचे AC सुद्धा अवेलेबल आहे. सध्याचे जे ऑफर आहे, तुम्हाला एक्सचेंज ऑफर सुद्धा आहे, फ्री इन्स्टॉलेशन सुद्धा आहे. त्यासोबतच आपल्याकडे आटा चक्की पण आहे, ओलं दळा की कोरडं दळा, top all in one microwave पण अवेलेबल आहे.
अधिक ऑफर जाणून घेण्यासाठी आजच व्हिजिट करा महादेव डिस्ट्रीब्युटर, भुसावळ.